नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. सॉरी हर्ष माऊ स्टेटस ठेवून आधी पित्यानं आणि दुसऱ्या दिवशी आईनंही आपलं जीवन संपवलं आहे. आता हे दोघंही चिमुकले अनाथ झालेले आहे. अतिशय दुर्दैवी आणि दुःखद घटना घडलेली आहे, पण ही घटना कुठे घडली, का घडली हे सविस्तररित्या जाणून घ्यायचंच आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. पण तत्पूर्वी तुम्ही CM Marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. सोलापूर शहरात एक धक्कादायक घटना घडली असून पतीच्या मृत्यूनंतर दुसऱ्या दिवशी पत्नीनेही आत्महत्या केल्याचे उघड झाले आहे. शहरातील भगवान नगर झोपडपट्टीत पेंटर असलेल्या कलाकार तरुणाने व्हॉट्सॲपवर सेल्फी काढून त्याखाली सॉरी हर्ष आणि माऊ अशी माफी मागत ऐन पाडव्याच्या रात्री साधारणतः रात्री 11 वाजून 15 मिनिटांच्या सुमारास ओढणीने गळफास घेऊन अखेरचा श्वास घेतला. त्याची अंत्यविधी होते न होते तोच दुसऱ्या दिवशी रात्री 12:30च्या सुमारास पत्नीला पतीचा जाण्याचा विरह सहन झाला नाही. तिनेही त्याच ठिकाणी साडीने गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली. एक दिवसाच्या फरकाने या दोनही घटना पोलीस मुख्यालयाच्या शेजारी असलेल्या भगवान नगर झोपडपट्टीतील सार्वजनिक पाण्याच्या टाकीला असलेल्या लोखंडी शिडीच्या अँगलला गळफास घेऊन झाल्या. विनायक बाबूराव पवार वय 31 आणि पूजादेवी विनायक पवार वय 25, दोघे भगवान नगर झोपडपट्टी सोलापूर अशी त्यांची नावे आहेत. क्षणिक रागाच्या आवेशातून दोघांचेही प्राण गेले आहे. मात्र यामुळे आता 8 वर्षांचा हर्ष आणि 4 वर्षांची महालक्ष्मी ही चिमुकली मात्र आई वडिलांविना पोरकी झालेली आहे. यातील पाडव्याच्या दिवशी आत्महत्या केलेला विनायक पवार तसा हरहुन्नरी तरुण, पेंटिंगची तो कामे करायचा. त्याने अन्य भावांनाही या कलेत पारंगत केले. दोघा पती पत्नींमध्ये कुरबुरी व्हायच्या, मात्र त्या तेवढ्यापुरत्याच. दोघेही एकमेकांशिवाय राहायचे नाही. घटनेपूर्वी झालेल्या भांडणातून दोघांनाही आपला जीव गमवावा लागेल असं कधीच वाटलं नव्हतं. अशा भावना मयत विनायकचा भाऊ आणि पूजा देवीचा दीर विशाल पवार यांनी डोळ्यातील अश्रूंना लपवत व्यक्त केला. पाडव्याच्या रात्री भाऊ विनायक याने गळफास घेऊन आत्महत्या केली आणि सोमवारी दुपारी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. सारे नातलग दुःखात होते. वहिनी पूजा देवीवर महिला नातलग लक्ष ठेवून होते. रात्रीच्या वेळी सर्वांची नजर चुकवून वहिनी पूजादेवी बाहेर पडली. बाहेरून दरवाजाला कडी लावली. आजूबाजूच्या घरांनाही कडी लावून तिने माझ्या भावाने जिथे गळफास घेतला तिथेच गळफास घेऊन पतीचा विरह सहन न झाल्याने आपलाही शेवट केल्याचे विशाल पवार यांनी सांगितलेले आहे. यातील मयत विनायक आणि पूजादेवी यांचे लग्न नात्यातच झालेले होते. मामाची मुलगी पूजादेवीशी विनायकचे लग्न झाले होते. दोघांच्या जाण्याने हर्ष आणि महालक्ष्मी हे दोघंही चिमुकले आता अनाथ झालेले आहे. यातील 8 वर्षांचा हर्ष हा प्राथमिक शाळेत इयत्ता तिसरीत शिकत आहे. 4 वर्षांची महालक्ष्मी याच शाळेत लहान गटात शिकत असल्याचे सांगण्यात आलेले आहे. तर अतिशय दुर्दैवी ही घटना होती. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच ताज्या घडामोडी आपल्या चॅनलवर पाहत राहा. धन्यवाद.